नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ज्ञानाचा स्त्रोत या मालिकेअंतर्गत विचार या संदर्भात थोडासा विचार करणार आहोत. हा विचार करत असताना विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला जी गोष्ट प्रथम आवश्यक आहे ती कोणती आहे, ती म्हणजे शिक्षण आहे. आणि त्या शिक्षणाच्यासाठी आपण काय करावयाला पाहिजे, कोणती गोष्ट आपण पुढे न्यायला पाहिजे, त्या संदर्भात आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे. यासाठीच आपण हा आजचा एक विचार किंवा थॉट घेऊन आपल्यासमोर आलेलो आहोत. मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये वेगवेगळी माहिती आपण पाहिलेलीच आहे, त्याचबरोबर त्या मालिकेचे संदर्भसुद्धा आपण घेतलेले आहे. मात्र ते संदर्भ पुढे नेण्यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते कनेक्ट राहण्यासाठी तुम्हाला हे चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचे, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करायचे आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करायचं आहे. म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण घेऊन येऊ शकतो. spardha pariksha rajyashatra हे यूट्यूब चॅनल सतत असा प्रयत्न करत असतं आणि म्हणून आपण सुद्धा या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सहभागी असणं गरजेचं आहे. त्यासाठी असा विचार सुद्धा स्वतः करणं आवश्यक आहे. विद्यार्थी दशेमध्ये आपण ज्यावेळेस वेगवेगळ्या गोष्टी शिकतो, अनुभवतो, त्या माध्यमातून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होत असते आणि म्हणूनच आपण ज्ञानाचा स्त्रोत ही मालिका तुमच्यासाठी सुरू केलेली आहे. या ज्ञानाच्या स्त्रोत मालिकेअंतर्गत असा एखादा विचार घेऊन सुद्धा आपण पुढे येत असतो आणि तुम्हाला माहिती देत असतो. त्याच्या संदर्भातच हा एक विचार आहे. विचार कोणता आहे तर आपल्याला हा बोर्डवर या ठिकाणी आपण लिहून ठेवला, त्याच्याबद्दल आपल्याला विचार करायचा आहे. त्याच्या बरोबर आपल्याला थोडासा विचार करून पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि म्हणून आपण या सर्व गोष्टी लक्षात घ्याव्या. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकालाच आपली परिस्थिती बदलायची असते. ती परिस्थिती बदलण्यासाठीचं जे तंत्र असतं ते आपल्याला माहीत नसतं. मग जर आपल्याला हे तंत्र माहीत नसेल तर मग आपण काय करायला पाहिजे, तर निश्चितच आपण या शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये आपण गुंतून राहणं आवश्यक आहे. आता हे गुंतून राहणं म्हणजे नेमकं काय? बऱ्याचशा विचारवंतांच्या विचाराच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला हे लक्षात येतं की बहुतेक विचारवंत हे म्हणजेच ज्या ज्या वेळेस त्यांनी समाजाला एक निश्चित विचार दिलेला असतो त्यावेळेला त्याच्या मागे त्यांचं मनन, चिंतन आणि त्यांचा अनुभव असतो.
तो अनुभव किंवा ते चिंतन जर आपल्याला लक्षात घ्यायचं, त्यांचा समृद्ध वारसा लक्षात घेऊन जर आपल्याला पुढे जायचं असेल तर प्रत्येक गोष्टीवर आपल्याला विचार करणं आवश्यक आहे. मग हा विचार करत असतानाच शिक्षणाच्या संदर्भात विद्यार्थ्यांनी विचार का करू नये हा साधारणपणे प्रश्न असंख्य विद्यार्थी विचारत असतात. कॉलेजमध्ये आपण ज्यावेळेस शिकतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला या गोष्टी बाबतचे प्रश्न पडलेले असतात. तेच प्रश्न तुम्ही आम्हाला विचारतात आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला थोडक्यात देता यावं यासाठीच आजचा हा साधारणपणे एक विचार किंवा थॉट तुमच्यासमोर आपण घेऊन आलेलो आहोत. म्हणजेच परिस्थिती बदलण्यासाठी शिक्षण जसं आवश्यक आहे, आपल्याला लक्षात घ्या की कोणत्याही परिस्थितीवर मात करण्यासाठी एक निश्चित ध्येय आणि धोरणाने पुढे जावे लागते. मग हे जात असताना आपण ज्यावेळेस प्रयत्न करत असतो त्यासाठी आपल्याला समृद्ध वारशाची सुद्धा गरज असते आणि म्हणून शिक्षणातून आपल्याला या सर्व गोष्टी मिळतात. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी हा विचार त्यांच्या मनामध्ये असावा की त्यांनी आपल्या शिक्षणामध्ये कुठेही खंड पडू देता कामा नये. कारण असं आहे, आपल्याला माहीत असतं, कारण की जगाचं संपूर्ण ज्ञान हे कुणाला शक्य जरी नसेल तरीही एखाद्या क्षेत्रामध्ये आपल्याला चांगल्यात चांगलं ज्ञान मिळवण्यासाठी शिक्षण घेणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्यासाठी शिक्षणामधील नवीन गोष्टी शिकून घेण्यासाठी सुद्धा आपल्या शिक्षणामध्ये खंड पडता म्हणजेच आपला खंड पडू नये हा साधारणपणे आपल्या विचार किंवा आपल्या विचारामध्ये ही बाब असावी. प्रत्येक विद्यार्थ्याला ज्यावेळेस नोकरी किंवा व्यवसाय करायचा असतो त्यावेळेला साधारणपणे आजच्या विद्यार्थ्याचा जो काही कल आहे तो जरी नोकरीकडे असला तरी पण जगामध्ये आपल्याला चांगलाच चांगलं होण्यासाठी एक आपल्याला स्वतःचा एक विचार घेऊन पुढे जावं लागते. व्यवसाय करण्यासाठी सुद्धा चांगल्या गोष्टी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. समाजामध्ये वावरत असताना आपल्याला चांगल्या गोष्टींची माहिती होणं आवश्यक आहे. त्यासाठी ज्यावेळेस विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थी शिकत असतात त्यावेळेला त्यांनी त्यांच्या शिक्षणामध्ये कुठल्याही पद्धतीचा खंड पडू देता कामा नये. कारण जर त्यांना परिस्थितीवर मात करायची असेल, परिस्थितीवर जर मात करून पुढे जायचे असेल तर निश्चितच त्यांनी आपलं जे काही शिक्षण आहे ते शिक्षण बंद करता कामा नये. हा साधारणपणे संदेश असतो. कारण की विचारवंतांनी विचारवंतांनी सांगितलेलं आहे असं ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेला सुद्धा आपल्याला हा विचार लक्षात घ्यायला पाहिजे. कारण आपण असं पाहतो की इथं कोटेशन त्याच पद्धतीचं आपण लिहून ठेवलेलं आहे आपल्या बोर्डावर सुद्धा की कोणतीही परिस्थिती बदलावायची असेल तर शिक्षण बंद करू नका. शिक्षण चालू राहिल्यास आपोआप आपल्याला मार्ग सापडतात. म्हणजे जर आपल्याला भविष्यामध्ये कुठे चांगल्यात चांगले मार्ग जर सापडून घ्यायचे असतील तर तुमचं शिक्षण आणि त्या माध्यमातून तुम्हाला त्या सर्व गोष्टींची उपलब्धता होत असते. विशिष्ट वयापर्यंत आपण ज्यावेळेस हे शिक्षण घेत असतो त्यावेळेला आपल्याला चाकोरीबद्ध शिक्षणाचा साधारणपणे संदर्भ त्या ठिकाणी असतो. मात्र ज्यावेळेस आपण जगाच्या टप्प्यामध्ये किंवा जगाच्या क्षेत्रामध्ये प्रवेश करतो त्यावेळेला आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचं शिक्षणसुद्धा आवश्यक असतं, जे की आपल्या शिक्षण प्रक्रियेच्या माध्यमातून ते आपल्याला कुठे ना कुठेतरी मिळालेलं असतं. मग जर या सर्व गोष्टी इतक्या सोप्या असतील तर मग जगात काहीच विचारवंत किंवा त्यांचेच विचार आपण का ऐकतो, तर तोच भाग आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचा. कारण आपल्याला हे लक्षात पाहिजे की शिक्षणानेच आपला विकास होणार आहे. त्यासाठी कोणत्याही परिस्थितीत कितीही जरी अडचणी आल्या तरीही आपण आपलं शिक्षण बंद करता कामा नये. बरेच विद्यार्थी असं म्हणतात की शिकून काय करायचं, असं नाही आहे. कारण की शिकूनच तुम्हाला काहीतरी करायचं आहे, शिकल्यानंतरच काहीतरी तुम्ही होणार आहात. कारण परिस्थितीवर मात करण्यासाठी तुम्हाला शिक्षण अपेक्षित आहे. शिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही पुढे जाणार आहात किंवा परिस्थितीवर विजय मिळवण्यासाठी शिक्षणाचाच उपयोग होणार आहे. मग ते पदवीच्या पातळीवर असेल किंवा वेगवेगळ्या पदव्या घेऊन सुद्धा असेल, मात्र जोपर्यंत आपल्याला शिक्षणाचा निश्चित अशा पद्धतीचा अर्थ समजत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये आपल्याला रुचीसुद्धा निर्माण होत नाही. जर आपली ही आवड निर्माण जर झाली तर निश्चित आपण पुढे जातो आणि त्या पुढे जाण्याच्या माध्यमातूनच आपल्याला नवनवीन मार्गसुद्धा सापडतात. आणि शेवटी जर आपल्याला आपल्या या संपूर्ण जीवन प्रक्रियेमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर असे मार्ग सापडणे सुद्धा महत्त्वाचे असते, जे की शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला सापडतात. म्हणून विद्यार्थी दशेमध्ये ज्यावेळेस आपण दहावी पास होत असतो, बारावी पास होत असतो, पदवी घेत असतो, पदव्युत्तर शिक्षण घेत असतो, त्यावेळेला सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याला हे माहीत पाहिजे की आपल्याला आपलं शिक्षण बंद करायचं नाही. जर शिक्षण बंद केलं नाही तर निश्चितच त्यामधून नवनवीन अनुभव येतात, नवनवीन गुरु भेटतात, त्याच्या माध्यमातून आपल्याला ज्ञान मिळत असतं आणि त्या ज्ञानाच्या साह्याने आपण पुढे जात असतो. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला जो सल्ला अपेक्षित आहे तो सल्ला देण्याचं काम आपल्या या spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वच विद्यार्थ्याला करत असतो. निश्चित तुम्हाला या सल्ल्याचा फायदा होणार आहे. त्यासाठीच तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहायचं आहे आणि कनेक्ट राहत असताना सुद्धा अशा नवनवीन thoughts च्या संदर्भात सुद्धा विचार करावायचा आहे. म्हणजेच ज्ञानाचा स्रोत या मालिकेअंतर्गत जी जी गोष्ट आपण ज्ञानासाठी देत असतो ती उपलब्धता आपल्या या चॅनलवर सतत राहणार आहे आणि म्हणून तुम्ही याच्यावर कनेक्ट जर राहिले आणि या चॅनलच्या माध्यमातून पुढे जाण्याचा जर प्रयत्न केला तर निश्चितच अशा चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. म्हणून आजच्या या विचाराच्या माध्यमातून आपलं शिक्षण कशा पद्धतीचं चालू राहील, ते बंद पडणार नाही याची आपण कशी काळजी घेणार आहोत हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हाच विचार आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. निश्चित हा संदेश पुरेसा आहे. धन्यवाद.